तर ठाकरेंच्या शिवसेनेचे नेते संजय राऊत यांनी ठाण्यातील मेळाव्यातून शिंदेंवर निशाणा साधलाय. सापांचे फणे ठेचण्यासाठी कालच आलो असतो, मात्र विधानसभेत सापांचे फणे ठेचणार असल्याचं यावेळी वक्तव्य संजय राऊतांनी केलेलं आहे. तर ठाण्यातील सगळे सिनेमे यावेळी काढताय, मलाही नमक हराम 2 चित्रपट काढायचा असून त्याची स्क्रिप्ट तयार असल्याचं त्यांनी यावेळी बोलताना म्हटलंय. राऊतांनी शिंदेंवर हल्लाबोल केलेला आहे. संजय राऊतांनी देखील यावेळी शिंदेंना टोला हाणलाय.
मी आज इथे आलो, पण मला असं वाटलं की हा भगवा सप्ताह आपल्याकडे ठाण्यात काल व्हायला पाहिजे होता. काल नागपंचमी होती. म्हणजे ज्या सापांना आपण इतके वर्ष दूध पाजलं या ठाण्यात, अगदी हिंदू हृदय सम्राट धर्मवीर आनंद दिघे आणि उद्धव साहेब, आपण सुद्धा वर्षानुवर्ष आपण ज्या ठाण्यातल्या सापांना दूध पाजलं त्या सापांचे फणे ठेचण्यासाठी आम्ही कालच आलो असतो. पण लोकसभेत या सापांच्या शेपट्या फक्त वळवळत राहिल्या, विधानसभेत त्यांचे फणे ठेचल्याशिवाय आम्ही राहणार नाही. सध्या ठाण्यातले लोक फार सिनेमे काढतायत. हे मुख्यमंत्री आहेत की फिल्म प्रोड्युसर झालेत? मला एक सिनेमा काढायचा आहे. मी सिनेमे फार काढले आहेत, मी बाळासाहेबांवर काढला आहे विशेषतः, आणि मी खरं सांगितलं आहे, काय सत्य काय. पण राजन विचारे, मला एक सिनेमा काढायचा आहे, नमक हराम 2. माझ्याकडे स्क्रिप्ट तयार आहे, नमक हराम 2. एक नमक हराम आला होता, अमिताभ बच्चन, राजेश खन्ना. नमक हराम 2चं स्क्रिप्ट माझ्याकडे तयार आहे. मी चांगला लेखक आहे, तुम्हाला माहिती आहे. मी संपादक आहे, मी पत्रकार आहे. राजकारण माझ्यासमोर घडतं किंवा आम्ही घडवतो. बाळासाहेबांनी आम्हाला शिकवलं, आपण घडवत राहिलं पाहिजे आणि बिघडवत पण राहिलं पाहिजे. तेव्हा लवकरच मी नमक हराम 2 हा सिनेमा काढणार आहे आणि ठाण्यातल्या सगळ्या हरामखोरांवर प्रकाश टाकणार आहे. ठाण्याचं नाव जसं गब्बर म्हणतो ना, पुरा नाम मिट्टी में मिला दिया, तसं ठाण्याचं नाव या गद्दराने आणि गब्बाराने, इकडल्या गब्बराने पूर्ण मातीत मिळवलं.
Zee 24 taas.